Navkesari news मध्ये आपलं स्वागत. आज 9 जुलै ठाणे शहराचे जनसेवक आमदार संजय केळकर गोरगरिबांचे कैवारी यांचा अभिष्ट चिंतन सोहळा 2025. त्या अनुषंगाने ठाण्याच्या विविध भागामध्ये अनेक विविध कार्यक्रमांचं आयोजन केले असता ठाण्याच्या मनोरुग्णालय या रुग्णालयामध्ये अनेक लोकांना या ठिकाणी भोजनाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. हा कार्यक्रम आहे ते व्यापारी सेलचे अध्यक्ष मितेशभाई शाह यांच्या माध्यमातून ठेवण्यात आलेला आहे. गेले अनेक वर्ष समाजमनाचा भान ठेवून समाजासाठी अहोरात्र काम करणारा नेता काय असतो तो आमदार संजय केळकर यांच्या आपण रूपाने पाहतोय. महाराष्ट्रामध्ये अनेक आपण आमदार खासदार पाहतो, मात्र हा आमदार आहे तो केवळ फक्त ठाण्यापुरता मर्यादित नसून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात अनेक गोरगरीब आणि त्याचबरोबर अनेक तरुणांच्या प्रश्नावर, विविध प्रश्नावरती सातत्यानं गांभीर्यानं प्रश्न उचलणारा, विधानभवनामध्ये अनेक प्रश्न मांडून संपूर्ण महाराष्ट्रात लक्ष वेधणारे, लक्षवेधीमध्ये विविध विषय घेऊन ठाण्याच्या विकासासाठी, ठाण्यातल्या तरुणासाठी आणि या ठाण्यातली तरुण पिढी वाचले या पाहिजे यासाठी अहोरात्र काम करणाऱ्या ठाणे शहराचे जनसेवक आमदार केळकर या ठिकाणी आहेत. त्या अनुषंगाने मितेशभाई शाह सुद्धा आहेत. मितेशभाई शहाने या निमित्तानं आमदार संजय केळकर यांच्या वाढदिवसानिमित्त मनोरुग्णालयातील लोकांना या ठिकाणी अन्नदान ठेवलेलं आहे. त्या अनुषंगानं ठाणे शहराचे जनसेवक आमदार संजय केळकर काय बोलतायत जाणून घेऊया.
आमचे जे कार्यकर्ते आहेत ही तशी आमची संपत्ती आहे आणि मी वाढदिवस बॅनर पोस्टर लावून करत नसलो तरी निरनिराळी सेवाकार्य 4-5 दिवस आठवडाभर चालत राहतं आणि त्याच्यातलाच भाग म्हणून आज आमचे मितेशभाई शाह आहेत, त्यांचे सर्व सहकारी आहेत, त्यांनी या ठिकाणी आज पूर्ण जेवण जे आहे ते या हॉस्पिटलमधल्या 650-700 लोकांना या ठिकाणी ठेवलं आहे आणि त्यात बिस्किटाचं वाटप केलेलं आहे. अनेक सेवाकार्य हॉस्पिटलमध्येही काही आता तिथल्या रुग्णालयामध्येही काही पेशंटना आम्ही जाऊन देणार आहोत. तर निरनिराळ्या प्रकारचं सेवाकार्य तर आज या ठिकाणी सर्व या कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत आणि रुग्णांच्या उपस्थितीमध्ये हा सेवा दिन जो आहे वाढदिवसाचा तो साजरा होतो आहे. मला अतिशय आनंद वाटतो की समाजामधल्या निरनिराळ्या घटकांमध्ये या माध्यमातून आपण सेवाकार्य पोचवतो आहे. निमित्त जरी जन्मदिवसाचं असलं तरी त्यांना देखील सामावून घेणं आणि त्यांना सबका साथ सबका विकास सांगणं हा देखील याच्यातला एक भाग आहे.
नक्कीच नेहमीप्रमाणे हरवर्षीप्रमाणे साहेबांचा वाढदिवस आपण सिव्हिल हॉस्पिटल, गौशाळा, मेंटल हॉस्पिटल, विविध ठिकाणी अन्न वाटप, बिस्किटची पुडे वाटप, मुलांचे आश्रम असेच वेगवेगळे संस्थांमध्ये किंवा असे जागेवर जाऊन आपण साजरा करतो. हे असे इव्हेंट्स आम्ही 12 महिने करतो. हे लोकांना साहेबांचा मेसेज आपण पोचवतो या निमित्ताने की वाढदिवस आपण जे साजरा करतो या प्रकारे आपण साजरा केला तर पेशंटलाही बरं वाटतो. शिवाजी हॉस्पिटलला जर आपण गेलो तर तिकडचे लहान मुलं ते जे आजारी असतात तिकडे आपण साजरा केला तर त्यांनाही जे आनंद भेटतो तो आनंद फार वेगळा असतो. म्हणून माझ्या प्रत्येक मित्र परिवार आणि सर्वांना हेच सांगणं आहे की आपण असेच उपक्रम घेऊन आपले वाढदिवस साजरे करावे. Thank you.